चला मैत्रिणींनो, दिवसाची सुरुवात खूप छान झालेली आहे. आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते बागेपासून. पहिले मी बागेमध्ये आले आणि थोडे कामं केले, ते पण तुम्हाला दाखवते.
रिकाम्या वेळेत इथं आलं की मन रमतं माझं. किती वेळ झाला तरी इथं करमतं मला. कितीही म्हटलं तरी हे झाडं आपल्याला भरपूर असे आनंद देत असतात. आणि झाडं हे कधी आपल्यासाठी जगताना बघितले का? फळ येते हे दुसऱ्यांना देते, सावली ती दुसऱ्यांना देते, तरी ते आनंद झाड बहरत राहते. फक्त आपण त्यांना बी लावली पाहिजे आणि झाडे वाढवले पाहिजे. याचं आपल्यालाच नाही तर पक्ष्यांना छान असे घरटी बांधायला, त्यांचं घरच म्हणजे झाड असते आणि तेच कमी व्हायला लागले, त्याच्यामुळे पंख पक्ष्यांची संख्यासुद्धा हळूहळू कमी होणार. पण तुम्हालाही असा काही छंद असेल ना, नक्की जोपासा, खूप जास्त आनंद मिळेल. जेव्हा काही रिकाम्या वेळेत असं वाटते, एखाद्या वेळेस बोरसुद्धा होते ना, तेव्हा इथे येऊन जर काम केलं ना तर वेळ कसं जातो तेही कळत नाही आणि आनंद मिळते तो वेगळाच. कारण झाडं फुलायला फळायला मेहनत जरी लागत असेल पण नंतर ते आपल्याला भरपूर फुलं उमलून फळं देऊन आपल्याला आनंद हे देतच असतात. नंतर बघा मी छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा करत आहे. पक्ष्यांना इथं मी घरटं बांधत आहे, कारण याच्यामध्ये आहे ना दाणे खाली ठेवलेलेच आहे, मी दाणे पाण्यांसाठी लावलेलं आहे. पण घरटं म्हटलं इथं बांधून बघूया, कारण इथे घरटं लावल्यामुळे काय होईल. आणि मी हे बघत होती की व्यवस्थित बांधल्या गेलं पाहिजे, कारण प्रत्येकाचा आपल्या पिल्लामध्ये इतका जास्त जीव असते ना, म्हणून ते हललं तर ते पक्षीसुद्धा त्याच्यामध्ये येणार नाही. आणि जेव्हा त्यांना खात्री वाटते इथं काही आपल्याला होणार नाही, कारण जागा चांगली आहे, तेव्हाच ते घरटी तयार करतात. अशी ते कुठे पण घरटी तयार करत नाही त्यांच्या सर्व गोष्टीचं हे बघून. म्हणून चला आपणही म्हटलं थोडासा प्रयत्न करूया. दाणे ठेवले आहे, त्याच्यासोबत थोडंसं पाणी आणि थोडेसे घरटे पण लावून बघूया, कारण आजकाल झाडं तोडल्यामुळे किंवा हवेमुळे त्यांचे घरटेसुद्धा इकडे तिकडे जातात. त्याच्यामुळं ते आपण घरटे ठेवले ना त्याच्यामध्ये सुद्धा ते हे एक त्यांचं छोटंसं घरटं तयार करत असतात. आणि त्याच्या मी अजून तर काही केलं नाही, मी याच वर्षी लावलेले आहे. म्हणजे बघूया याचा कसा उपयोग होते, तर येतात पक्षी का नाही तेही कळणार.
चला मैत्रिणींनो, मी आहे ना तुम्हाला दररोजच काही ना काही माझ्या दिनचर्येत जे काही होते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. आज म्हटलं बऱ्याच दिवसानं शिवलं नाही तर चला चौरंग कवर आज बनवूया, कारण आता सणासुदीचे दिवस येणार आहे, त्याच्यासाठी उपयोगाला पडेल आणि देवपाटात टाकायला सुद्धा होईल किंवा चौरंग आपण जसं माप केलं तसं होईल. ते मी एक करते आता. चला इथे बावीस बाय तेवीस इंचाचा मी कापड घेतलं आहे. कापड तुम्ही कमी जास्त करू शकता आपल्या चौरंगानुसार किंवा आपण देवपाटात जो कापड टाकतो ना म्हणजे देवघरामध्ये त्याच्यानुसार. मी आता हे अंदाजाने घेतलेलं आहे बघा. आता याला छान फक्त असं दुमडून लेस लावते चारी बाजूनं. लेस तुमच्या पद्धतीने लहान मोठी असेल ना अजून सुंदर.
शिवायला आली पण लाईटच नव्हती. म्हटलं चला थोडेसे शेंगा निवडून घेऊया, कारण रात्री काय शेंगा निवडत होती. कारण काल काय झालं, कधी कधी आपण असंच थोडंसं मग कोणी आला की बसतो वगैरे पण एखाद्या वेळेस आणि वेळ होते, मुलांना भुका लागते आणि स्वयंपाकाला नंतर आपल्यालाच घाई होते. पण पूर्वतयारी असली ना तर होते. संध्याकाळी हे बनवायचा विचार सुरू आहे. काल निवडलेलं नव्हते ना, काल राहू दिलं मी, कारण घाई पण झाली होती स्वयंपाकाची.
आज म्हटलं चला लाईट गेली तर तोपर्यंत हे काम करून घेऊया, नंतर पुढचं शिवते ते पण तुम्हाला दाखवते. आता तुम्ही पण हे सर्व करू शकता, कारण आता सणासुदीचे दिवस येणार आहे, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी मी करत आहे. आणि मी काय केलं बघा, आता आपल्याला जे होतं ना त्याला अशी छान शिलाई मारलेली होती आणि तिच्यावर लेस लावते. लेस तुम्ही थोडी मोठी छोटी तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता आणि ब्लाऊज पीसपासून सुद्धा आपण शिवू शकतो. असे विविध गोष्टी आपण घरीच करायला पाहिजे. बघा या पद्धतीने पहिले मी शिलाई मारली होती गोट आणि नंतर तिला अशी चौकून असल्याने तिथं असं फोल्ड करून लेस लावावं लागते, तिच्यामुळंच ती छान येते. आणि बऱ्याच जणी करत असताना आता सणासुदीची तयारी आता केली ना बरं होते, मग कळतच नाही आता सणाला सुरुवात झालेली आहे.
पद्धतीने खूप छान आपलं चौरंग आसन झालेलं आहे. चौरंग आसन हे आपण आपल्या पद्धतीने आपल्या मनाने करू शकतो. फक्त लेस आहे ना तुम्ही तुमच्या आवडीची आणि मोठी लावली ना तर अजून छान दिसेल. मी जे घरात होती ना त्याच्यातूनच लावली, किंवा कोणी शिवत असेल तर आपल्याकडे कापड असतातच, त्याच्यापासून आपण शिवू शकतो. लेस जेवढी मोठी आणि छान लावली ना अजून छान दिसेल. घरच्या घरी बघा असं छान असं तयार झालेलं आहे. साईडला छान अशी ग्रीन कलरची रे लेस होती माझ्याकडे, तीच मी वापरलेली आहे इथं. कारण आता कसं सणासुदीचे दिवस आले ना, मग वेळेवर आठवते आपल्याला हा कापड नाही टाकायला किंवा वाती नाही, फुलवाती नाही, ह्या सगळ्या गोष्टीची तयारी आधीपासून केलं ना बरं पडते. मग श्रावण महिन्यापासून आपल्याला खूप उपवास किंवा मग पूजा वगैरे असतात, तर तेव्हा वेळेवर खूप मग आपलीच घाई गडबड होत असते. बघा खूप छान झालं ना.
आजची दिनचर्या आवडली असेल तर धन्यवाद मैत्रिणींनो सर्वांचे.